वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
नमस्कार, मी अनिल महादेव चव्हाण, ढेकळेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी यांचं एक 5535 आणि Neo Potash हे ADVANCE PESTICIDES ह्या कंपनीचं वापरलं. माझ्या टोमॅटोचं जरा सेटिंग मचळून झालं, पण एकदम एक नंबर सेटिंग मिळालेलं आहे मला आणि औषधाचा खूप खूप रिझल्ट आहे. ज्या वेळेला दांडा वगैरे सगळं रिकामा झालता, पण फिरून फुलकळी, सेटिंग, झाडाला काळुकी, एक नंबर ह्या औषधाचा रिझल्ट मला मिळालेला आहे. हे असा रिझल्ट मिळाला आहे आम्हाला आणि 6च दिवसात रिझल्ट मिळाला आहे. अगदी एकदम उत्तम रिझल्ट आहे. आणि कुठं तुम्ही म्हणसाल की इथंच तुम्ही सेटिंग लावताय काय, तर पूर्ण प्लॉट बघा तुम्ही. हे बघा, जिथं डेमोज तुमचं औषध मारलंय, फुल सेटिंग मिळालंय आम्हाला. अगदी मनसोक्त सेटिंग झालंय आणि आम्ही खुश आहे त्या औषधावर. ठीक आहे सर, हे बघा.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना अगदी विश्वासानं हे प्रोजेक्ट वापरा म्हणून सांगणार. 5535 आणि Neo Potash, सेटिंगच्या बाबतीत नाद खुळा.